नमस्कार मी रवींद्र ठाकरे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिल्लोड ग्रामीण कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सिल्लोड ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर नदी नाले घोडे यांना पूर आलेला आहे आज दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस सकाळी सात वाजताची ही परिस्थिती आहे सिल्लोड ग्रामीण भागातील कोटनांद्रा चारनेर आमठाणा घाटनाद्रा जिळगाव बोरगाव बाजार मोरगाव सारवणी मोरगाव वाडी आणि संपूर्ण पूर्णा काठावर मोठ्या प्रमाणावर पुराचे पाणी शिरलेलं आहे त्यामुळे पूर्णा नदीकाठच्या सारणा आणि खेळणा नदीकाठच्या सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की कोणीही नदीच्या पाण्यामध्ये किंवा पुर पुर पुरामध्ये गमत म्हणून पूर बघायला या पद्धतीने कोणीही ना जाणार नाही याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे कोणीही जर कुठे अडकलेले असेल पुराच्या पाण्यात कोणी सापडलेलं असेल तर त्यांना आपत्कालीन मदतीसाठी पोलीस प्रशासन आणि संपूर्ण यंत्रणा चोवीस तास रस्त्यावर आपण कालीन परिस्थितीसाठी आपण एकशे बारा या क्रमांकावर संपर्क साधू शकता तसेच या संपूर्ण परिसरात प्रशासनाकडून तसेच पोलिसांकडून गस्त करण्यात येत आहे तरी सर्व नागरिकांना आव्हान आहे की कोणीही विनाकारण घराबाहेर पडू नये किंवा पुराच्या पाण्याकडे जाऊ नये कुठलीही जीवितहानी होणार नाही याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची दिलेल्या सूचनांचं सगळ्यांनी पालन करून प्रशासनास सहकार्य करावे धन्यवाद